गाड्या सुटल्या लढत आली सुंदर असं मैदान श्री माया देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भाऊ आणि दिव्य या मैदानाचा फायनल फेराबद्दल सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांच्या मध्ये आठवी तटी ची लढत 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 झाली मागे बघा डोळ्या बघा डोळ्याच पारण्या फेटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये कोण झाला फायनलचा एक नंबरचा मानकरी पाण्या साखरवाडी सुजगावकर आणि आर्यार होते, होते दोघात काटा किर लढत झाली निकाल गेला कॅमेऱ्याकडे शांतता टाका सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा हा चार बैलाचा चार पायाचा माळा आहे आज हेनं जिंकली उद्या तिने जिंकली हे होत राहतं फक्त शांतता आणि संयम हे महत्वाचं आहे आणि हे मैदान सकाळपासून मला वाटतं मोरे